नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक 52, उषेचे चरित्र. श्री गणेशाय नमः. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, एकदा बाणासुराला खूपच गर्व झाला. त्याने शिवजींसन्मुख तांडव नृत्य करून त्यांना संतुष्ट केले. त्यावेळी भगवानांची प्रसन्न मुद्रा पाहून त्याने हात सोडले आणि मस्तक झुकवून म्हणाला, महादेव, तुम्ही सर्व देवांचे शिरोमणी आहात. तुमच्या कृपेनेच मला मोठे सामर्थ्य प्राप्त झाले आहे. तुम्ही मला 1000 हात दिलेत, पण मला त्यांचे नुसते ओझेच झाले आहे. कारण संपूर्ण त्रैलोक्यात मला भिडू शकेल असा तुमच्याशिवाय दुसरा योद्धाच नाही. माझ्याशी कोणी युद्धालाच तयार नाही म्हटल्यावर या पर्वतप्राय हातांचा मला काय उपयोग? या हातांची पराक्रमाची खास शमवण्यासाठी मी नगरांचे आणि पर्वतांचे चूर्ण करून दिग्गजांशी लढण्यास गेलो, पण ते घाबरून पळून गेले. सध्या बलाढ्य म्हणून मान्यता असलेले यम आणि अग्नी माझी सेवा करतात. मी सांगेन ती कामे करतात. वरुण माझ्या गायी राखतो, कुबेर हत्तींची व्यवस्था पाहतो, नैऋती सैरेंद्रीवर अंतपुरातील दासीवर देखरेख करण्याचे काम करतो. इंद्र मला करभार देतो. आता मी कोणाशी युद्ध करू म्हणजे माझ्या हातांना काम मिळेल आणि शत्रूंच्या शस्त्रास्त्रांच्या प्रहारांनी जे जर्जर होतील. या सहस्त्र बाहूंनी मी शत्रूंना खाली पाडावे किंवा शत्रूंनी तरी मला खाली पाडावे अशी माझी इच्छा आहे. कृपा करून माझी अभिलाषा पूर्ण करा. बाणासुराचे बोलणे ऐकून भक्तांची बाधा दूर करणाऱ्या शिवजींना राग आला. त्यांनी अट्टहास्य केले व म्हणाले, बाणा, तुला आपल्या बळाचा आणि पराक्रमाचा फारच गर्व झाला आहे, म्हणून तू असे वेड्यासारखे बरळत आहेस. बलीचा पुत्र आणि माझा भक्त असलेल्या तुझ्या तोंडी ही दर्पोक्ती शोभत नाही. तुझा धिक्कार असो. हा तुझा अहंकार नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. लवकरच तुझे माझ्यासारखा बलवान असणाऱ्या पुरुषाशी अकस्मात भीषण युद्ध होईल. त्या संग्रामात तुझ्या पर्वतप्राय भुजा शस्त्रास्त्रांनी छिन्न भिन्न होऊन जमिनीवर पडतील आणि तुझी युद्धाची कुमकुमी जिरेल. तुझ्या रथावर मनुष्याचे मस्तक आणि मयूरचिन्ह असलेली जी ध्वजा आहे ती ज्यावेळी खाली पडेल आणि तुझ्या शस्त्रागारावर वायूचा भयंकर उत्पात होईल, त्यावेळी ते भीषण युद्ध समोर ठाकले आहे हे पक्के लक्षात ठेव आणि आपली सेना घेऊन संग्रामाला जा. आता येथे थांबू नकोस, आपल्या महालात जा. तेथे तुला मोठमोठे उत्पात दिसून येतील. त्यानंतर भगवान शिवजींनी मौन पत्करले. त्यांच्या बोलण्याचा मदांध बाणासुरावर काहीही परिणाम झाला नाही. त्याने दिव्य फुलांनी शिवजींचे पूजन केले. त्यांना नमस्कार करून तो आपल्या प्रासादात गेला. कुंभांडाने त्याला शिवभेटीचा वृत्तांत विचारला.
तेव्हा त्याने सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर तो उत्कंठित होऊन युद्धाची वाट पाहत राहिला. एके दिवशी त्याचा ध्वज आपल्या आपण तुटून खाली पडला. ते पाहून त्याला उत्साह वाटला. त्याने आपल्या सैन्याला युद्धासाठी तयार राहण्याचे आदेश दिले. आपल्याबरोबर युद्ध करण्यास कोणता योद्धा येत आहे याचेच त्याला वेध लागले होते. इकडे वैशाख महिना सुरू झाला. पार्वतीच्या वचनांची प्रचिती घेण्यासाठी उषाही उत्सुक झाली होती. द्वादशीच्या दिवशी तिची हुरहुर फारच शिगेला पोचली. त्या रात्री तिने माधवाची पूजा केली आणि मांगलिक शृंगार करून अंतःपुरात शयन केले. तेव्हा तिला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात श्रीकृष्णाचा नातू अनिरुद्ध याचे दर्शन झाले. त्याचे अनुपम सौंदर्य पाहून तिला फारच प्रसन्न वाटले. तिने त्याला पतिरूपाने वरले आणि त्याच्याशी अंगसंग करून समाधान पावली. तो अदृश्य होताच उषेला एकदम जाग आली. तिच्या रात्रीचा प्रियकर तिला दिसेना. त्याच्या विरहाने ती व्याकुळ झाली. ओक्साबोक्शी रडू लागली. काय करावे हेच तिला सुचेना. ती आपल्या सख्यांवर रागवू लागली. प्राणत्यागाच्या गोष्टी बोलू लागली. सख्यांनी उषेची समजूत घालण्याचा खूप प्रयत्न केला, पण तिने कोणाचेही ऐकले नाही. तेव्हा कुभांडाची कन्या चित्रलेखा तेथे आली. तिने मधुरवाणीने तिचे सांत्वन केले. तिचे मनोगत जाणून घेण्याचा हळूवार प्रयत्न केला. तेव्हा उषा म्हणाली, सखे चित्रलेखे, पार्वतीने पाठवलेला माझा गुप्तपती काल रात्री माझ्या स्वप्नात आला होता. तो फारच सुंदर आहे. त्याच्या रूपाने आणि गुणांनी माझे मन मोहून टाकले आहे. आम्ही दोघांनी स्वप्नामध्ये एकमेकांच्या सहवासाचा मनमुराद आनंद घेतला. आम्ही एकमेकांसाठीच जन्मलो आहोत याची मला पूर्ण खात्री पटली आहे. तो माझा पती आता कुठे असेल? माझे मन हरण करून नेणारा तो दिव्य पुरुष कोण आहे? त्याचे नाव काय? त्याचे कुळ कोणते? त्याच्याविषयी मला काहीच माहीत नाही. आता मी काय करू? त्याचा कोठे शोध घेऊ? तो मला कसा प्राप्त होईल? काही कळत नाही. विचारांनी गुंता वाढतोच आहे. मन बधीर झाले आहे. आता तूच काहीतरी मार्ग काढ. चित्रलेखा म्हणाली, उषे, मला तुझी मनोव्यथा कळते, पण स्वप्नामध्ये तू नेमके कोणाला पाहिलेस हे कसे ओळखायचे? मला तर काहीच कळत नाही. तिचे बोलणे ऐकून दैत्यकन्या उषा अधिकच रागावली. तिने जीव देण्याचा निश्चय केला. चित्रलेखेने त्या दिवसापुरती तिची कशीबशी समजूत काढली, पण दुसऱ्या दिवशीही उषेच्या मनस्थितीत काही फरक पडलेला नाही हे जाणून ती म्हणाली, राजकन्ये, तुझे दुःख मी समजते, म्हणून ज्या पुरुषाने तुझे मन हरण केले आहे तो त्रैलोक्यात कोठेही असला तरी त्याला येथे घेऊन येईन, तुझे कष्ट दूर करीन.
चित्रलेखा उत्कृष्ट चित्रकार होती. उषेला स्वप्नामध्ये नेमका कोण भेटला हे जाणून घेण्यासाठी तिने वस्त्रांच्या पडद्यावर देव, दैत्य, दानव, गंधर्व, सिद्ध, नाग व यक्षादिकांची चित्रे रेखाटली. नंतर तिने मनुष्यांची चित्रे काढली. मग वृष्णी कुळातील श्रेष्ठ पुरुषांची चित्रे रेखाटण्यास सुरुवात केली. शूरसेन, वसुदेव, श्रीकृष्ण, बलराम व प्रद्युम्नाचे चित्र काढले. शेवटी अनिरुद्धाचे चित्र काढले. ते चित्र पाहून उषेचे डोळे चमकले. तिचे चित्त प्रसन्न झाले. तिने लाजेने मान खाली घातली व म्हणाली, सखे, त्या रात्री माझ्यापाशी आला होता तो देखणा पुरुष हाच आहे. यानेच माझे मन चोरून नेले आहे. याच्या स्पर्शाने मी मोहित होऊन गेले आहे. सखे, हा कोण आहे? याचे नाव काय? याच्याविषयी जाणून घेण्यास मी अतिशय उत्सुक आहे. चित्रलेखेने तो अनिरुद्ध असल्याचे सांगितले. मग त्याच्या कुळाविषयीची संपूर्ण माहिती सांगितली. तेव्हा उषा उत्कंठित होऊन म्हणाली, चित्रलेखे, तू खरोखरच माझी जीवाभावाची मैत्रीण आहेस. माझ्या स्वप्नात आलेल्या पुरुषाला तू त्वरेने छडा लावलास. आता एकच उपकार कर, हा माझा पती मला लवकर भेटेल असा काहीतरी उपाय कर. त्याच्याशिवाय मी क्षणभरही जिवंत राहू शकत नाही. तू काहीही करून याला येथे घेऊन ये आणि मला सुखी कर. उषेची पतिभेटीची व्याकुळता पाहून चित्रलेखेचे मन भरून आले. तिने द्वारकेला जाऊन अनिरुद्धाला घेऊन येण्याचे ठरवले. त्यानंतर 3 दिवसांनी ज्येष्ठ कृष्ण चतुर्दशीला चित्रलेखा आकाशमार्गाने द्वारकेला गेली. प्रातःसमय झाला होता. तिने प्रद्युम्न पुत्र अनिरुद्धाला अंतःपुरातील बागेत पाहिले. तो सर्वांग सुंदर, श्यामवर्ण आणि नुकताच तारुण्यात आला होता. तो स्त्रियांची क्रीडा करत होता. मंचकावर पडून माधवीलतेचे मद्य पीत होता. चित्रलेखेने परिस्थितीचा अंदाज घेतला. मग तिने त्या ठिकाणी योगबलाने अंधार केला. अनिरुद्धासह तो मंचक डोक्यावर घेऊन ती क्षणार्धात शोणितपुरास आली. तो मंचक उषेच्या अंतःपुरात ठेवला. आपला प्रियकर पतीला पाहून उषेला खूप आनंद झाला. ती थोडीशी भयभीत झाली, थोडीशी लाजली. ही गोष्ट कोणाच्या लक्षात येऊ नये म्हणून अनिरुद्धाला घेऊन अंतःपुरातील अत्यंत गुप्त जागी गेली. तेथे त्याच्याशी एकांतात क्रीडा करू लागली. ही गोष्ट तेथील स्त्रियांना समजली. त्यांच्या हालचाली आणि हसणे खिदळणे पाहून रक्षकांना शंका आली. त्यांनी एका दिव्य शरीराच्या साहसी आणि युद्धप्रिय नवयुवकाला तेथे एकांतात वावरताना पाहिले.
ते त्वरेने बाणासुरापाशी गेले व म्हणाले, महाराज, कोणीतरी पुरुष तुमच्या कन्येच्या अंतःपुरात शिरला आहे. तो तिच्याशी एकांतात गप्पा गोष्टी करत आहे. तुम्ही स्वतः तेथे येऊन पहा आणि मगच काय ते ठरवा. यात आमचा काहीही दोष नाही. द्वारपालांच्या तोंडून आपल्या कन्येचे दुर्वर्तन ऐकून महाबली बाणासुराला मोठे आश्चर्य वाटले. अध्याय 52वा समाप्त.